स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शनी, विज्ञान प्रदर्शनी आणि पुष्प प्रदर्शनी याचेही उद्घाटन झालं असं जाहीर करतो. ही तिथे जाऊन कापेल. आपण 126वा भाऊसाहेबांचा जयंती उत्सव साजरा करीत आहोत व त्या निमित्तानं आपल्या इथे 23 ते 27 पर्यंत स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या स्नेहसंमेलनात तुम्हाला विविध कार्यक्रम घ्यायचे आहेत. या पुष्कळ आहे, भावगीत स्पर्धा आहे, कल्चरल प्रोग्राम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, अजून कसल्या स्पर्धा आहे. या स्पर्धेत आपण सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे. घेताना सगळे भाग? नाही तर मला येत नाही बघा, मी करत नाही असं रडायचं नाही. हा, सगळ्यांनी भाग घ्यायचा. बक्षीस कोणालाही भेटो, पण सगळ्यांनी भाग घेतला पाहिजे. पॉझिटिव्ह डिसिजन आपल्याला पाहिजे की मला येतं, मला करता येतं, मी करून दाखवेल, मी सगळ्यात चांगलं करून दाखवेल. हे मनातून केलं तर तुम्ही काही करू शकता. आत्ता ज्या पोरीला जुडो कराटेत राष्ट्रीय स्तरावरती गेली तिचे अभिनंदन करतो. त्याच्यावर ज्या तीन पोरी गेल्या त्यांचे अभिनंदन करतो. आणि एक सूर एक तालमध्ये आपण भाऊसाहेबांचं गीत मागच्या वर्षी गायलं होतं तुम्ही सगळ्यांनी, ते इथं गायलं, त्याही सगळ्या पोरींचं अभिनंदन करतो.